मित्रांनो नमस्ते. भ्रष्टाचार किती प्रमाणात करावा याचं मूल्यांकनच कुठं नाहीये. मला एक फोन आला होता आणि तो सांगत होता, सर, आमच्या शहरामध्ये सुशोभीकरणच्या नावाखाली हजारो नाही तर करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. मी त्यांना विचारलं, कशा कशामध्ये भ्रष्टाचार झाला आहे? तर तो बोलला, सर, सोलार लॅम्प, त्याचबरोबर रस्ते, गटर शहरामधले, याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला, मी काय करू? मी त्याला एवढंच सांगितलं, माहिती अधिकाराचा अर्ज कर, 10 रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प लाव आणि संबंधित नगरपालिकेमध्ये माहिती अधिकाराचा अर्ज दाखल करा आणि मंजूर झालेला आराखडा घ्या, प्लॅन अँड एस्टिमेट घ्या मागील वर्षाचा. आणि त्याने तसं केलं आणि माहिती समोर आली, 35 फुटाचा स्ट्रीट लाईट उभं करायला 3.5 लाख रुपये कोटेशन त्यांनी मंजूर केलं होतं. ॲक्च्युली तो खांब उभा करायला 85,000 रुपये फक्त खर्च आहे. मित्रांनो, अशा प्रकारे जनतेच्या डोळ्यामध्ये दुरुपयोग करून हे प्रशासन काम करत आहे. असं तुमच्या शहरामध्ये होतंय का? जर तसं होत असेल तर तुम्ही सुद्धा तुमच्या नगरपालिका, महानगरपालिकेला माहिती अधिकाराचा अर्ज देऊन विचारणा करू शकता. अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये अर्ज कसा करायचा ते सुद्धा मी पिन केलेलं आहे, ते तुम्ही पहा आणि तशा प्रकारे अर्ज करा. जय हिंद, जय संविधान. मी डॉक्टर विजय दिघे, माहिती अधिकार पुस्तकाचा लेखक.